मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाने महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण राजकारण ढवळून निघालं. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची चर्चा संपूर्ण राज्यात झाली. या आरोप प्रत्यारोप झाले. यातून विरोधकांनी dhananjay munde आणि बीडचे पालकमंत्री नको असा इशारा देखील दिला आणि यामध्ये नारेबाजी देखील झाली आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री म्हणून उपस्थित राहिलेले राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सकारात्मक राहून बीडचे वातावरण बदला असे यावेळेस विधान केले. या विधानावरती त्यावर त्यांच्या शब्दाला दुजोरा देत dhananjay munde यांनी देखील बीड जिल्हा बदनाम होईल असे कोणी बोलू नका असे आवाहन केले. यावर आमदार suresh dhas व खासदार bajrang sonawane यांनी नाव घेऊन बोला असे म्हणत आक्रमक झाले. यावरून त्यांच्यात खडाजंगी झाली. हा वाद वाढत असल्याचे पाहताच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनी बैठक संपली असे जाहीर करून सभागृहातून काढता पाय घेतला. हा प्रकार जिल्हा नियोजन समितीची बैठक संपताना शेवटच्या 2 मिनिटात घडला. आमदार धस व खासदार सोनवणे यांनी ही किरकोळ बाचाबाची आहे असे म्हणत या प्रसंगाला दुजोरा देखील दिला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची राज्यात चर्चा झाली. यात आरोप प्रत्यारोप झाले. यातून विरोधकांनी dhananjay munde यांना बीडचे पालकमंत्री नको असा नारा देत मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांनी स्वतः पालकत्व घ्यावे अशी मागणी देखील केली होती. त्यानंतर सरकारने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बीडचे पालकमंत्रीपद बहाल केले. त्याप्रमाणे गुरुवारी सकाळी 10 वाजता जिल्हा नियोजन समितीची पहिली बैठक पार पडली. यात पवार यांनी चांगले काम करा, उद्योग समूह आणि विकासात्मक कामे करा अशा अनेक प्रकारच्या सूचना केल्या. तसेच लोकप्रतिनिधींनीही विकासासाठी एकत्र यायला हवे अशी अपेक्षा व्यक्त केली. 2.5 तास चाललेल्या या बैठकीत शेवटच्या काही मिनिटात गोंधळ सुरू झाला. त्याआधी इतर लोकप्रतिनिधींनी देखील मुद्दे मांडले. या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये 73 कोटींची बोगस बिले उचलली याचा पेन ड्राईव्ह पवार यांच्या पीएकडे दिला आहे असे अजितदादांकडे लेखी तक्रार देखील केली आहे. मी बोलल्यापासून 500 लोक कोमात गेले आहेत. आमचे भांडण हे गुद्द्याचे नव्हे तर मुद्द्याचे आहे. संतोष देशमुख mahadev munde प्रकरणामध्ये कॉम्प्रोमाइज करणार नाही असे भाजपचे नेते आमदार suresh dhas यांनी म्हणाले आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.